दुसऱ्यांमुळे तुम्ही स्वतः स्ट्रेसमध्ये जाता का हे कसं ओळखाल? अक्षरशः त्या तिच्या वागण्याने मनात संतापाची लाट उसळते. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीचा सुद्धा राग यायला लागतो. त्या व्यक्तीची कोणतीच गोष्ट आपल्याला पटत नाही, आपल्याला आवडत नाही. त्या व्यक्तीच्या वाईट आठवणींवर चांगल्या आठवणीसुद्धा त्रासदायक वाटायला लागतात. त्या त्या क्षणांचा राग येतो, त्रास होतो. त्या व्यक्तीच्या वागण्याने मनात संतापाची लाट उसळते. मनात त्या व्यक्तीमुळे अनेक वाईट किंवा त्रासदायक विचार येत राहतात. त्या व्यक्तीसाठी काहीही करण्याची इच्छा होत नाही. त्या व्यक्तीचा सहवास देखील नकोसा वाटतो. त्या व्यक्तीमुळे झालेल्या नुकसानाची, त्रासाची, चुकीच्या वागण्याची सातत्याने जाणीव होत राहते. मन सतत त्या व्यक्तीमुळे अस्थिर होत राहतं. मनात त्या व्यक्तीमुळे अनेक वाईट किंवा त्रासदायक विचार येत राहतात. कशामुळेच आपला स्ट्रेस हा वाढत जातो. आपलं मन त्यामुळे स्टेबल राहत नाही आणि याचाच आपल्या जीवनावर अत्यंत वाईट परिणाम होतो. इतरांकडून त्या व्यक्तीविषयी काहीच ऐकण्याची तयारी होत नाही. त्यांचं नाव, त्यांच्याविषयी बोलणं सुद्धा नकोसं होतं. म्हणून वेळीच अशा गोष्टी ओळखायला शिका आणि अशा गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या व्यक्तीमुळे स्ट्रेसमध्ये गेले आहात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.